बुधवारी रात्री काढण्यात आलेला मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा बॅनर अखेर भाजपा, हिंदुत्ववादी संघटना आणि रत्नागिरीकरांनी एकत्र येऊन पुन्हा पेठकिल्ला येथे उभा केलाच, परंतु मिरकरवाड्याच्या प्रवेशद्वारावर सुद्धा नामदार नितेश राणे यांचा भव्य बॅनर लावण्यात आला आहे. यावेळेला उपस्थितांनी जय श्रीराम, भारत माता की जय, नितेश राणे आगे बढो, हम तुम्हारे साथ है आणि नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है या घोषणा देऊन सगळा परिसर दुमदुमवून टाकला. 27 जानेवारी रोजी रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरातील 319 अनधिकृत बांधकामं मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या आदेशानंतर मत्स्य व्यवसाय विभागानं जमीनदोस्त केले. त्यावेळेला सक्रिय विरोध झाला नसला तरीही ही कारवाई थांबवावी यासाठी अनधिकृत बांधकामधारकांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले होते. मात्र त्यांच्या विरोधाला आणि त्यांच्या या मागणीला मत्स्य व्यवसाय विभागाकडून कोणतीच साथ मिळाली नव्हती. 27 जानेवारी रोजी अनधिकृत बांधकामे काढल्यानंतर गेली अनेक दशकं रखडलेला हा प्रश्न नामदार नितेश राणे यांनी मार्गी लावल्याबद्दल समस्त रत्नागिरीकरांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांच्या धडक कारवाईचं कौतुक केलं होतं. तर रत्नागिरी शहरात विविध ठिकाणी त्यांना धन्यवाद देणारे आणि त्यांना हिंदू योद्धा म्हणून संबोधणारे फलक सर्वत्र झळकले होते. असं असताना बुधवारी रात्री पेठकिल्ला येथे लावण्यात आलेला त्यांचा बॅनर अचानकपणे काढला गेला होता. सुरुवातीला ही नगर परिषदेची कारवाई आहे असं सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु माहिती घेता या फलकाची विटंबना केल्याचा संशय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी संघटना तसंच रत्नागिरीकरांनी व्यक्त केला होता. त्यांच्या विरोधात गुरुवारी रात्री सर्वच रत्नागिरीकर रत्नागिरी शहर पोलीस स्थानकात जमले होते आणि अशा समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा यावेळेला करण्यात आली होती. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे यांनी या प्रकरणी पोलीस स्थानकात तक्रार सुद्धा नोंदवली आहे. त्यानंतर आज शुक्रवारी सकाळी 11 वाजता भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि रत्नागिरीकर पेठकिल्ला येथे जमले आणि त्यांनी ज्या ठिकाणाहून आमदार नितेश राणे यांचा बॅनर काढून टाकला होता तिथेच तो बॅनर जोरदार घोषणा देत पुन्हा झळकवण्यात आला. त्यानंतर ही सर्वच मंडळी मिरकरवाड्याचा प्रवेशद्वार असलेल्या ठिकाणी गेले आणि तिथे नामदार नितेश राणेंचे धन्यवाद मानणारा बॅनर झळकवण्यात आला. यावेळेला उपस्थितांनी जय श्रीराम, भारत माता की जय, नितेश राणे आगे बढो, हम तुम्हारे साथ है आणि नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है या घोषणांनी मिरकरवाडा आणि पेठकिल्ला परिसर दणाणून सोडला होता. यापुढे अशा अधिकृत कृत्याला जर कोणी विरोध करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल अशी प्रतिक्रिया यावेळेला भाजपा पदाधिकारी आणि हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केल्या.
नितेश राणे साहेबांचा जो बॅनर लावला होता, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी जो बॅनर लावला होता, ते कालपासून इथं गायब होता तो बॅनर आणि आमच्या माहितीनुसार त्या बॅनरवर काहीतरी कोणीतरी छेडछाड केली आणि
मुसलमान लोकांनी छेडछाड केली.
ते म्हणतात ते बरोबर आहे. त्याच्या बाबतीत पोलीस आत्ता आम्हाला बोलवलं. काल आम्ही त्या बाबतीत आम्ही अर्जही दिला होता गुन्हा दाखल करण्यासाठी, तर पोलिसांनी आत्ता आम्हाला बोलवलं आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी. तर प्रथम मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. हे चांगले काम जे चालू आहे प्रशासनाकडून, नितेश राणे साहेबांकडून हे जे चांगलं काम चालू आहे ते कोणाला तरी आवडलेलं दिसत नाही आणि म्हणून हे कृत्य कोणीतरी केलं जे निषेधार्ह आहे. आणि हिंदुत्ववादी संघटना म्हणून किंवा आम्ही पक्ष म्हणून त्याला नक्कीच उत्तर देऊ शकतो, पण आम्ही हे सगळं सनदशीर मार्गाने हँडल करतोय आणि आम्ही पक्ष ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे करतोय. तर हे जे समाजकंटक कोण जे आहेत तर त्यांना ही जी आपली वातावरण जे आहे रत्नागिरीचं ते बिघडवण्याची इच्छा दिसते आणि यामध्ये नक्कीच ते असफल होतील आणि आम्ही सगळे त्यांना सक्षमपणे उत्तर देण्यासाठी त्यामध्ये सक्षम आहोत आणि नक्कीच पोलिसांवर आमचा विश्वास आहे आणि नक्कीच त्यांनी जर मनात आणलं तर ते नक्की ह्या जे समाजकंटक आहेत त्यांना नक्कीच ते शोधून काढून त्यांना अद्दल घडवू शकतात आणि त्यांनी जर ते नाही केलं तर नजीकच्या काळात आम्ही त्यामध्ये लक्ष देतोय आणि आम्हीही त्याला सक्षमपणे उत्तर देऊ. तर म्हणून परत एकदा या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही आता त्याच ठिकाणी हा नवीन बॅनर लावलेला आहे. जर परत कोणीही जर धैर्य केलं हे करण्याचं तर नक्कीच त्याला 10 पटीने आम्ही उत्तर देऊ, एवढी मात्र आम्ही खात्री देतो.
मिरकरवाडा जेटीच्या आजूबाजूचं सगळं अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. मात्र जो मुख्य रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला अनधिकृत बांधकाम आहेत, गाळे आहेत, झोपड्या आहेत, तर ती सुद्धा पाडावेत म्हणून आपली काय भूमिका काय असेल का?
नाही, पक्ष म्हणून आमचं त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप नाही आहे. प्रशासनाची ती गोष्ट आहे, ती गोष्ट प्रशासनाने नोटीस दिली होती आणि त्याला उत्तर प्रशासनाने ते सगळं जे काम आहे ते प्रशासन करते. आमचं त्याच्याशी पक्ष म्हणून किंवा संघटना म्हणून यामध्ये कोणताही आमचा हस्तक्षेप नाही आहे. ते त्याप्रमाणे त्यांच्या परीने शासकीय कामात आम्ही कोणताही हस्तक्षेप करत नाही.
ज्या ठिकाणी बॅनर काढण्यात आले होते ते परत एकदा आज लावलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
माननीय मंत्री महोदय नितेशजी राणे साहेब हे अनधिकृत बांधकामासंदर्भात जे काय त्यांचं चाललेलं आहे, प्रशासनाच्या राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन जे काय करत आहे आमच्या सर्वांच्या दृष्टीने योग्य चालू आहे. परंतु काही अज्ञात व्यक्तींनी गेल्या परवाच्या दिवशी राणे साहेबांचा बॅनर काढून दुसरीकडे कुठे अन्य ठिकाणी टाकला, त्याचा आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवलेली आहे. आणि हे जे काय सर्व चाललेलं आहे ह्या बाबतीत आमच्या सर्व हिंदू समाजकंटक, आमचा भाजप पक्ष यांना हे मान्य नाही, तरी आम्ही पोलीस स्टेशनला त्याचा अर्ज दिलेला आहे. आणि परत आम्ही आज सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन आज परत बॅनर लावलेला आहे. आणि ह्या बॅनरवर जर काय कुठल्याही इथल्या अज्ञात व्यक्तींनी किंवा अन्य कोणी जर काही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र आम्ही कोणताही आमचा कार्यकर्ता न ऐकता त्याला सडेतोड उत्तर देण्याच्या आम्ही तयारीत आहोत. तरी यापुढे प्रशासनाने, इथल्या स्थानिक लोकांनी, इथल्या असणाऱ्या लोकांनी हे जे काय सर्व अनधिकृत बांधकामाचं चाललेलं आहे ते सगळ्यांच्या दृष्टीने राणेसाहेब योग्यरीतीने करत आहेत. ते कोणत्याही कोणालाही त्रास न देता, कोणालाही वाईट न वाटता हे सगळं कार्य करत आहेत. ह्याच्यामध्ये जर कोणाला अडकाटी आणायची असेल आणि जर प्रयत्न करायचा असेल तर नितेशजी राणे साहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे सर्व कार्यकर्ते पुढे आहोत आणि हे जे चाललेलं कार्य आहे आम्ही सर्व भाजप पक्ष आणि राणे साहेबांच्या पाठीमागे पूर्ण करू, एवढी आम्ही आमची सगळ्या पक्षातर्फे मी भाजप शहर अध्यक्ष म्हणून सर्वांना विनंती करतो.
आज आमचे भारतीय जनता पार्टी बेसिकचे जिल्हाध्यक्ष इथे नसल्यामुळे महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज इथे आपणास सांगत आहे की काल काही समाजकंटकांनी संध्याकाळी आपले मंत्री श्री नितेशजी राणे यांचा बॅनर काढून किंवा त्यावरती काहीतरी विकृत कृत्य करून त्याला काळं फासून तो काढण्यात आलेला आहे, अशी आमची तक्रार आहे. आणि ही तक्रार आम्ही काल पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलिसांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकर योग्य ती कारवाई यावर करू. आणि महिला मोर्चा म्हणून जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज सर्वांना सांगते की आज आम्ही त्याच ठिकाणी तो बॅनर लावण्यासाठी सगळेजण इथे आलेलो आहोत. आणि यापुढे जर परत ह्या बॅनरवरती असं जर काही कृत्य झालं असेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते शांत बसणार नाही.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.